आता हा आमचा सिनेमा येतोय येत्या सात नोव्हेंबरला. त्याच्या प्रमोशनसाठी आज आम्ही तुमच्यासमोर आलो आहोत आणि मी ही आमची सगळी टीम आहे. आमचे डिरेक्टर विश्वास सर आहेत, आमची हिरोईन रिद्धी कुमार आणि आमचे आधारस्तंभ अक्षय टंगसाळे आणि इतर कलाकार शूटिंगमध्ये बिझी आहेत म्हणून ते येऊ नाही शकले, पण युवान प्रोडक्शनने हा सिनेमा प्रोड्यूस केला आहे. स्वप्नील मराठे आमचे निर्माते आहेत आणि सात नोव्हेंबरला हा सिनेमा येतोय, त्यामुळे सगळ्यांना माझं आग्रहाचं निमंत्रण आहे. आणि विशेषतः हा सिनेमा का बघ का बघावा याचं मला प्रेक्षक म्हणून मी तुम्हाला कारण सांगतो. मला नेहमी असं वाटतं की ह्युमन नेचर असं आहे की इतराच्या घरात जे भांडण चालतं ते बघण्यात आपल्याला खास रुची असते. तर आमच्या परिवारातलं जे भांडण चाललंय त्या भांडणात तुमचं एंटरटेनमेंट होणार आहे. बरं, फक्त भांडण नाही आहे, त्यात प्रेमही आहे, इमोशन्सही आहे, त्यात कॉमेडीही आहे. तर असं एक कम्प्लीट फॅमिली सिनेमा बनवण्याचा आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला हा सिनेमा नक्कीच आवडेल.
कढीपत्ता का नाव ठेवलं त्याबद्दल जरा.
कढीपत्ताचं नाव, कढीपत्ता हे नाव का ठेवलंय बाबा, हाच प्रश्न मलाही होता. आणि मी विश्वास सरांना ज्यावेळी पहिल्यांदा भेटलो त्यावेळी मी त्यांना हा प्रश्न विचारला. त्यांनी अतिशय सुंदर उत्तर दिलं. कढीपत्ता आणि नाती ह्याचं एक छान काय म्हणतो आपण त्याला समीकरण, समीकरण त्यांनी घडवून आणलंय. जसं कढीपत्ताचं आपण फोडणी घालतो आपल्या पदार्थांना किंवा स्वयंपाकाला त्याची चव यावी असं म्हणून आपण त्याचा उपयोग करून घेतो आणि आपलं डिश सर्व झाली की आधी आपण कढीपत्ता बाजूला काढून ठेवतो. तसंच नात्यांचंही झालंय. कुठेतरी आपण नात्यांचा फक्त उपयोग करून घेतो आणि पुढच्या पुढच्या वाटचालीला लागतो आणि त्यांना विसरतो. पण ज्यावेळी खरी वेळ येते, ज्यावेळी आपल्या आयुष्यात असे असे काही प्रसंग येतात ज्यावेळी आपल्याला त्या लोकांची गरज असते आणि ते आपल्या आपल्यासोबत त्यावेळी देखील खंबीरपणे उभे असतात, त्याला गुणधर्म म्हणतात, कारण की तो त्यांचा गुणधर्म आहे, त्यांचं मनापासून तुमच्यावर प्रेम आहे. तर असंच एक थोडक्यात नाती जी आहेत ते कढीपत्ता एक कढीपत्ताचं उदाहरण देऊन माझ्यामध्ये सुंदर पद्धतीने नात्यांमधला हा जो काही गोडवा आहे, तिखटपणा आहे किंवा हजबंड वाईफच्या रिलेशनमधले उतार चढाव असतील, समज गैरसमज असतील, हा ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सुंदरपणे आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे. नोव्हेंबरला आमचा हा सिनेमा तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. तुम्हाला सगळ्यांना धमाल येणार आहे, मज्जा येणार आहे, त्यामुळे तुम्ही सगळे आपल्या सहपरिवार मित्रांसोबत जाऊन हा सिनेमा बघावा.